कुठलाही पदवीदान समारंभ न होता लोकमाता, पुण्यश्लोक देवी गंगाजल निर्मळ या पदव्या दोनशे वर्षे टिकून आहेत अशा अहिल्याबाई होळकर. अत्यंत प्रेमाने जनतेचे हित बघणाऱ्या, गरिबांना सुखाने जगता यावे याकडे लक्ष दिले. त्या धार्मिक होत्या हे तर सर्वांना माहीतच आहे. कुशल राज्य प्रशासक म्हणून त्यांचे कर्तृत्व फार महान आहे. अशा अहिल्याबाई होळकरांविषयी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Shukleshwar, तुम्ही पाहता थिंक the Marathi show. राजमाता अहिल्याबाई या अपार शहाणपण व तडप असणारी अशी अलौकिक स्त्री सून म्हणून मल्हाररावांना लाभली. खंबीर मन व चातुर्यामुळे त्यांनी अनेक संकटे पार केली. अचूक न्यायदानामुळे भांडणाऱ्या दोन्ही बाजू त्यांना दुवा देत. त्यांना रणनीतीची अचूक जाण होती. त्या एका नजरेत हिशोब करत. प्रजावत्सल, परदुःखाने त्यांचे मन व्याकुळ होत. स्वतः रणांगणात युद्धाला उतरत. तोफा ओतणे, जंबुऱ्याच्या गोळ्या तयार करणे त्यांचे शास्त्र त्यांना माहीत होते. त्यांनी स्त्रियांचे सैन्यदलही तयार केले होते. बाणेदार वृत्ती, साधी राहणी, मातीवर देशावर निष्ठा व उच्च चारित्र्य हे अहिल्याबाईंचे विशेष. अहिल्याबाई होळकर या धार्मिक होत्या, पण धर्मांध नव्हत्या. ठिकठिकाणी घाट, देवळे, धर्मशाळा, विहिरी, रस्ते बांधकाम त्यांनी केले. अन्नछत्र व पानपोया आजही आहेत. त्यांचे कार्य जाती धर्मात अडकले नाही. त्यांनी सर्व धर्मियांना मदत केली. मंदिरांना, दर्ग्यांना अन्नछत्रे यासाठी उत्पन्नाची तजवीज करून ठेवली. अहिल्याबाईंना अनेक दुःखांना सामोरे जावे लागले. अठरा सतींच्या किंकाळ्या व सर्व जीवलगांचे मृत्यू त्यांना बघावे लागले. तरीही ही बाणेदार स्त्री कुणालाही शरण न जाता कर्तव्य बजावत राहिली. तर अशा प्रकारे आपण अहिल्याबाई होळकरांच्या जीवनाविषयी भविष्यातही जाणून घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, तसेच लाईक करा. धन्यवाद.